जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
भुसावळमध्ये पुलाच्या त्या बाजूला संदीप सुरवाडे म्हणजे याची नेमणूक केलेली आहे, त्याचं मनापासून अभिनंदन करतो. संदीपचे घर हे अगदी म्हणजे त्यालाही माहिती असेल तेव्हापासून भाजपशी निगडीत आहे, जनसंघाशी निगडीत आहे, संघाशी पण निगडीत आहे. म्हणजे जेव्हा माझे वडील पण संघामध्ये का जनसंघाकडनं निवडणूक लढवले, त्या संदीपचे वडील तेव्हापासून भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहे. म्हणजे माझ्यासाठी त्याच्या वडिलांनी अनेकदा त्याग केला, कारण माझ्या आधी त्यांचा अधिकार होता तिकिटावर आमदारकीच्या, परंतु सगळ्यांचा कल लक्षात घेऊन त्यांनी नाही, माझ्या नातेवाईक उभे राहत आहे तर माझे पूर्णतः त्यांना समर्थन आहे. या नेहमी त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे आणि पूर्वीपासून ते भारतीय जनता पार्टीचं काम करताय. आपल्या याच्यामध्ये एस सीचा एक व्यक्ती घेणं आवश्यक होतं, म्हणून संदीपपेक्षा चांगली व्यक्ती मला कदाचित म्हणजे बरेच आहेत असे एस सीमध्ये, परंतु खूप जण जे घर काम करताय त्याच्यामध्ये संदीप एक नाव असं होतं की ज्याला न्याय आतापर्यंत मिळालेला नव्हता. अनेकही एस सी बांधव आहेत की जे खरोखर चांगले कामं करतात, परंतु एक संधी एकाला द्यायची, म्हणून पुढच्या वेळेस पुढच्याला संधी मिळेल. यावेळेस आपण संदीपला संधी दिली आहे. माझी अपेक्षा आहे की संदीप चांगला काम करेल आणि सगळ्या योजना सगळे पक्षाची कामं सामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचतील. संदीपचं आपण स्वागत करूया. मी युवराज भाऊंना विनंती करतो की संदीप सुरवाडे त्यांनी स्वागत करावं, चार्ज द्यावा, युवराज भाऊंनी संदीपला चार्ज द्यावा. दुसरे आपले तालुका अध्यक्षांची निवड आपण केली, ती किरण किरण भाऊ कोलतेंची केलेली आहे, शहर अध्यक्ष म्हणून, सॉरी शहर अध्यक्ष म्हणून. किरण भाऊचं पण काम आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मातृभूमी चौक असेल, तिथली मातृभूमी गणेश मंडळ असेल, त्याच्या माध्यमातून शहरामध्ये मोठं नेटवर्क त्यांचं जमवलेलं आहे. आपल्या ज्या योजना आहेत त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या यंत्रणेचा चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून आपण या भागातनं तीन चार नावं सगळी चांगली चांगली होती, परंतु नेहमी लोकांमध्ये राहून या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक हातखंडा त्यांचाही आहे. दुसरीही चांगली नावं होती, परंतु यावेळेस आपण म्हणजे मला ते सगळं पाहावं लागतं, जातीय समीकरण कोण कुठलं काय सगळं पाहून आपण यावेळेस किरण भाऊला संधी दिलेली आहे. मी जे उप जिल्हा उपाध्यक्ष सतीश भाऊंना विनंती करतो की त्यांनी ते त्यांचं स्वागत करावं.
या.
तालुक्यामध्ये
ग्रामीण.
ग्रामीणमध्ये पुन्हा दोन नावं करण्यात आलेली आहे. एक पूर्वीचं नाव सगळेजण विरोध करत होते, पण म्हटलं जातं काय
नाही भाऊ, त्यांच्या नेतृत्वात खासदारकी आमदारकी आपण संस्था घेतल्या, त्याचा सगळ्या संस्था बेनिफिट.
म्हणून पक्षाकडूनच नाव आलं की खासदार आमदार तुम्ही एवढे निवडून आले, सगळ्या सहकारी संस्था निवडून आल्या, त्याला तुम्ही टाळू कसे काय शकता?
हा.
पक्षाचा आदेश आल्यावर करावा लागला म्हणून प्रकाश प्रशांत पाटलांना पुन्हा आपण कलल गट जो आहे त्या भागातून केलेला आहे.
अन्याय झाला.
मी
अनिल दादा गबारके, अनिल अनिल दादा
निळू भावना अनिल वारके कुठे? अनिल भावना विनंती करतो की प्रशांत पाटलांचं स्वागत.
तिकून तिकून
दुसरे आपले तालुका अध्यक्ष गोलूभाऊ पाटलांना केलं आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून सगळ्या तालुक्याला त्यांचा परिचय, ग्रामपंचायत पण त्यांनी उत्कृष्टरित्या सांभाळली आहे. तालुक्याचे सभापती असताना पण त्यांनी तालुक्याचा कारभारही खूप चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे आणि आता सगळ्यांना लाडका पण येतो गोली. निळू भाऊंना विनंती करतो की निळू भाऊंनी गोलू पाटलांना शुभेच्छा द्याव्या, त्यांचं स्वागत करावं.
या या.
गोलूला पुढच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे.
नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.